फुलगोबीची भाजी म्हणजेच फ्लावरची भाजी आपण सर्वच जण बनवतो. ती डायजेस्ट होत नाही म्हणून ती आपण त्या भाजीला बरेच जण इग्नोर करतात, म्हणजे ती बनवतच नाहीत. पण माझ्या पद्धतीने तुम्ही जर बनवाल तर न खाणारेही खातील, कारण यामध्ये मी असे दोन जिन्नस वापरले आहे की ते डायजेस्ट करायला बरीच मदत करतात. फुलकोबीमध्ये एकतर कुमट वास येतो आणि त्यामध्ये अळ्यासुद्धा असतात. मग अशा वेळी काय करायचं, सर्वप्रथम केव्हाही तुम्ही फ्लावर जर करत असाल तर चांगलं उकडतं गरम पाणी करायचं, त्यामध्ये मीठ घालायचं आणि त्यामध्ये फुलकोबी घालायची. पण इथे मी एका बाऊलमध्ये फुलकोबी ही चिरून घेतली आहे आणि त्यामध्ये ते गरम गरम पाणी ओतलेलं आहे आणि ते बाजूला ठेवून द्यायचं. तोपर्यंत भाजीची बाकीची तयारी करून घ्यायची. इथे मी एक वाटी वाटाणे काढून घेतले, टमाटे चिरून घेतले आणि मेथीची भाजी ही बारीक चिरून घेतली. दोन जिन्नस मी म्हटले होते, तर इथे एक जिन्नस हे आपल्याला मेथीची भाजी डायजेस्ट करायला मदत करते. फक्त एवढं लक्षात ठेवा की 2 ते 3 वेळा ती मिठाच्या पाण्यामध्ये चांगली धुवून काढायची. एक साधारण बारीक चिरलेला कांदा वापरला, त्यामध्ये जिरं घातलं, हळद घातली आणि दुसरी महत्त्वाची डायजेस्ट करणारी वस्तू म्हणजे हिंग घातला, धनेपूड घातले, नंतर आलं लसूणची पेस्ट घातली, टोमॅटो घातला, एक हिरवी मिरची घातली, चवीनुसार मीठ घालून मी ही एक वाफेवर चांगलं शिजवून घेतलं. त्यामध्ये मग हिरवे वाटाणे घालायचे, 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून फ्लावर घालायची, बारीक चिरलेली मेथी घालायची, ही सुद्धा इथे चांगली 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घालायची आणि कुठलाही ठेवणीतला गरम मसाला घालायचा आणि सर्वप्रथम ते पाणी न घालता वाफेवर शिजू द्यायचे. इथे बघा, भाजी आता ही आपली अर्धवट शिजून आलेली आहे. आता तुम्हाला जर पाणी पाहिजे असेल अर्धा वाटी तुम्ही पाणी घालू शकता. इथे मी अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे, कारण मला थोडी पातळ आवडते. मस्त फुगलेल्या मस्त चपात्या करायच्या आणि फ्लावर आणि चपाती किंवा भाकरीसोबतही फ्लावरची भाजी खूप छान लागते. वरून बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आणि सर्व करायची. ही आहे मेथी, फ्लावर, टमॅटो आणि वाटाणे डायजेस्टपूर्ण भाजी. कशी वाटली? आवडली असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे रोजच्या रेसिपीचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हाला येईल.